नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे 27/11/2025. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर आज बघू शकता मार्केटमध्ये 100 ते 150 गाड्यांची आवक दिसून येत आहे. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. काय भाव गेले काका मका?
16-4.
16.4. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस झाले.
8 दिवस. दादा काय भाव गेली मका?
नाही नाही, कंपनी नसली.
काय भाव गेली?
1630 रुपये.
1630. कुठले तुम्ही?
वैजापूर.
वैजापूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 5 दिवस.
5 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं वैजापूर.
हां,
वैजापूरनंच घेतलेलं आहे.
नाव?
दिगंबर बाळनाथ.
दादा मका 1551.
1551.
कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
भरपूर दिवस झाले.
बियाणं कुठलं होतं दादा? बियाणं का?
1615.
1615. कुठले तुम्ही? बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
काय 2 दिवस झाले.
2 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं काय आधी
गेली मका?
काय 1600 किती गेले?
1630.
अरे कालच्या पेक्षा कमी गेली हो. कालच्या पेक्षा भारी मका होती.
हे जे डागी आहे ना काका, त्याच्यामुळं फरक.
हा हा, कालच्या पेक्षा कमी गेली. काल 46 जायला होती. काल 46 जायला होती.
कुठले तुम्ही?
1646 गेली. वाळे मका आहे पिवा.
कुठले?
1.25 एकरातली मका ही पण आज.
1.25 एकरातले.
हा, एवढीच मका आहे.
खर्च किती आला
खर्च आता येईल 20,000 रुपये आला.
आणि झाले किती आता?
आता हिचं किती होणार आहे? 40,000 होणार नाही. हं? 40,000 बी होणार नाही ना आता. काय होईल? काय सगळे शेतकऱ्याच्या अंगातच घोडं आहे सगळं.
मग काय
हं? काय खर्च काय निघू राहिली? सोंगणाऱ्याला द्यावा किती, खर्च करावा किती, परत कांदे लावायला खर्च करावा किती, कांद्याची रोपं एकदा एकदा सडले. हं?
बरोबर.
कांद्याला भाव नाही, मकाला भाव नाही, कापसाला भाव नाही. सगळ्या शेतीची वाट लावून गेली आता.
मग
नाही, वाट लावून गेली, काही बोलायला विचार नाही राहिली. सरकार काही लक्ष द्यायना, काही होईना. हं?
मग काय
काय उपयोगच नाही हो राहिला. शेती करावा का नाही करावा असं झालं.
बंद करून टाकावा शेती करणं.
शेती बंद करायची मागे आहे, पण आता काय, आता हे करून नाही करून पीक करून नाही केले, उपयोग काय हो राहिला आता? एवढी भारी मका असून कालची मका कालची तरी बरी गेलती. काल 1646 गेलती. आता ही डोकंच काम करीना त्याला काय खरं नाही राहिलं.
मका
मका 1721.
1721. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
कुठे तुम्ही?
12 दिवस. बियाणं कुठलं आहे?
ॲडव्हान्टा.
751.
1400, 1500, 15 1, 15 2, 15 1, 15
एक मित्राचा आहे 25. भावन करायचे.
ए चले 15 25 रुपये, 15 25, 15 26, हा 15 27, 30 करा, 15 30, 15 31, 15 32,
बोला ना मग.
1501 1 35, 15 36, 1 2 36 रुपये 3 आहेत, 15 36.
काय भाव गेले काका मका?
1536 रुपये.
1536. कुठले तुम्ही?
देवळाने.
देवळाने. किती दिवस झाले मका काढून?
कालच काढले.
काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं होतं?
3845.
38. नमस्कार. काय भाव गेली मका?
1420.
1420. काय करायचं आता?
आता काय खाली करायचं काय आता?
कुठले तुम्ही?
धुळे.
धुळगाव. बियाणं कुठलं होतं?
जे नाही पायनर होता.
फायनल.
पाणी जास्त झाल्यामुळे झालं.
तरी काय अपेक्षा होती तुमची?
हिची अपेक्षा होती 1700 ते 1800 रुपये.
मग आता नाही गेली.
नाही गेली.
परवडली का मग?
नाही परवडत हो, कसं काय परवडत?
नाही पण
आता असं आहे, खाली करणं गरजेचं आहे.
हे सांभाळू नाही शकत जास्त दिवस.
सांभाळू शकत नाही.
म्हणजे अजून खराब होऊन.
खराब नाही, ती काय झालं, बारीक झाली ना.
हा, टाकून जायला बस ना.
त्याच्यानं.
काय भाव गेले काका माका? 1451. कुठले तुम्ही? कुठले?
आंबेवाडी.
आंबेवाडी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 10 दिवस झाले.
13 76 80, 13 81, 1 2 81 रुपये 3 आहे, 1 2 16 45, 1 2 16 45 MK. 1400 14 1 14 25, 14 26, 14 30 रुपये, 14 1 2 14 60 रुपये, 14 1 14 65 रुपये, 14 66 70 रुपये, 1500 कर, 1500 रुपये, 1501 1 2 1501 रुपये 3 भागवशे 15.
काय भाव गेले काका माका?
1645.
1645. कुठले तुम्ही? चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून?
आज काल काढली ना, आज आणली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठले?
बियाणं वसंत
बस बघू.
आपल्या मळ्यात घ्या ना कार्यक्रम.
हा.
भाव नाही राहिला ना मकाला.
तुम्ही दिली का?
आमची ती पुढे आहे.
पुढे आहे. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे?
काय गेल्या वर्षी 2000च्या वरच विकली ना, कशी आली सडेल पडेल.
हा, यंदा काय आहे?
यंदा काय सरकारनं दिलं सगळं वाटलं चाललं. हं?
काका, काय भाव गेली?
1600. 1600 रुपये गेली भाऊ.
1600. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
अंकुटा.
हो.
किती दिवस झाले मका काढून?
4-5 दिवस झाले.
4-5 दिवस. बियाणं कुठलं होतं? आडवंटा?
आडवंटा 741.
741.
हो.
भाव गेली बाबा मका?
1681.
1681. कुठले तुम्ही?
कुसूर.
कुसूर. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं? आडवंटा 751. दादा, मका काय भाव गेले? 1620. कुठले तुम्ही? कुठले? कोपरगाव. किती दिवस झाले मका काढून? बियाणं कुठलं होतं? कोपरगावमध्ये काय भाव चालू आहे?
काय भाव कोपरगाव?
1500ची, 1500च्या आत. इकडे चांगले गेले भाऊ. काय भाव गेले दादा? 1612. कुठले तुम्ही? कोपरगाव. कोपरगावला काय भाव चालू आहे? 1500. इकडं चांगली गेली बा. किती दिवस झाले मका काढून? 4-5 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं काय भाव गेले दादा मका?
1600.
1600. कुठले तुम्ही? चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं नवीनच वाटतं.
नवीन.
शेतकऱ्यांनी जर शेती बंद केली, इकलं काहीच इकलं टिकलं नाही ना, शेतकऱ्याला इकत काय आणायचंय? हवा बाजरी घरची, धान्य घरचं, तेल सुद्धा मीठ सुद्धा आणायची गरज नाही. दूध तूप तयार होतं घरी त्याच्या.
मग
हे शहरातले किती दिवस खाणार आहे?
शेती बंद केली ना 6 महिने.
हा.
बस.
6 महिने नाही, एक वर्षभर प्रत्येक शेतकऱ्यांनी माल काढायचा, विकायचा नाही, घरीच खायचा, स्वतःपुरतं करायचा, बस. बाकी काहीच करू नका. तुम्हाला सांगतो, हे घरी येतील मला एक.